सीतेसारखी पत्नी मला भेटेल हे शक्य आहे, अयोध्येसारखी मही मला भेटेल हे शक्य आहे, पण लक्ष्मणासारखा भाऊ मला पुन्हा भेटेल हे मात्र विश्वामध्ये शक्य नाही आहे. आज जर माझा भाऊ जिवंत झाला नाही आणि मी जर रिकाम्या हातानं अयोध्येला कदाचित जिंकूनही गेलो, माझी कौशल्या माता मला पाहिल्याबरोबर विचारेल, रामा, माझी सुमित्रा माय मला पाहिल्याबरोबर विचारेल, ए राघवा, लक्ष्मण कुठं आहे? रात्रीला मी झोपलो की सावली सुद्धा माणसाची साथ सोडून जाते, पण लक्ष्मणाने कधी साथ सोडली नाही. तो माझा लक्ष्मण जर मूर्छित अवस्थेमध्ये असला आणि मी जर तिकडे गेलो, माझ्या भावाचं जर काही कमी जास्त झालं, कोणतं तोंड दाखवू माझ्या मायला? सिंहासन जिंकले नाही तरी चालेल, शत्रूला परास्त नाही केलं तरी चालेल, माझी पत्नी मला जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल. मला सिंहासन नको, मला मही नको, मला भुई नको, मला ही युद्ध नको. लक्ष्मणासारखा भाऊ जर जात असेल तर या धनाची किंमत माझ्यासाठी शून्य आहे. ऐका माझ्या प्याऱ्यांनो, दोन शेतातले 2 तास मिळावे म्हणून कोर्टात भावाच्या विरोधात एक भाऊ या कटघऱ्यात, एक भाऊ पलीकडच्या कटघऱ्यात उभा राहतो आणि अंगठे देणाऱ्या म्हाताऱ्या मायबापांना सुद्धा अशिलाची ग्वाही द्यायला उभं करतात. 2 तासासाठी आपल्या भावाला कोर्टाच्या कटघऱ्यात उभ्या करणाऱ्या माणसांना ही रामकथा समजली पाहिजे. हजारो लाखोंचं द्रव्य भेटत असेल, मोठं सिंहासन भेटत असेल, जगाचा अधिपती म्हणून मान भेटत असेल, पण माझा भाऊ जर नसेल तर या सुखाची माझ्यासाठी काडीची किंमत नाही. आग लागो अशा आनंदाला ज्या आनंदामध्ये भाऊ भावाच्या सोबतीला नाही. आग लागो अशा बंगल्याला ज्या बंगल्यातल्या एका भावाच्या मनात दुसऱ्या भावाविषयी प्रेम नाही. आग लागो अशा विद्वत्तेला ज्या विद्वत्तेमध्ये आपल्या घरादारातल्या लोकांविषयीचं प्रेम अंतकरणामध्ये नाही. शेजारचे माणसं चांगले असतात, लग्न कार्यात येतात. काही शेजारी एवढे चांगले असतात, दुःखातही धावून येतात. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, शेतामध्ये उसाला पाणी देत असताना दांडात सोडलेलं पाणी उसापर्यंत जाते आणि दांड मधून जर फोडला तर मधल्या वाप्यानं दुसऱ्या रांगेत धावत असते. ते पाणी जसं त्या दांडा दांडानं धावत जाते, तसं रक्तावर संकट आलं की सर्वात अगोदर जर कोण धावत असते तर तो रक्ताचा भाऊ धावत असते. हे व्हॉट्सअप विद्यापीठानं डोके खराब केले आपले. आता मोबाईलवर मेसेज येऊन राहिले ना, रक्ताचे नाते दाट असते पण प्रेमाचे नाते घनदाट असते. वेळ पडली तेव्हा समजते तुला, गरज पडली तर सगळे धावून येतात. मतलब से मीठे बोले वे होते है जहरीले. असू द्या प्रेमाचे 10 मित्र, पण सख्खा भाऊ जर आपल्या जवळ नसेल, मित्र जगण्याला बळ देतील, पण सख्खा भाऊ वजन नसू द्या त्याचं 50 किलो, पण भांडण झालं, संकट आलं, सख्खा भाऊ पाठीशी उभा असला, माणसाला 10 हत्तीचं बळ येते. म्हणून माता भगिनींना माझी प्रार्थना आहे, वाटल्यास संपत्तीची हिस्से वाटणी बरोबर करून घ्या. नाही सहन होत तुम्हाला लहान भावाला शिल्लक दिलेलं नका देऊ, पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, 15 दिवसातून एक दिवस तरी आपल्या घरच्या पतीला सांगा, सगळे तुटले तर चालते, पण तुमचा भाऊ आणि तुमचं नातं मात्र घट्ट जोडल्या गेलं पाहिजे. आणि दोन भावाच्या मधात राम नामाचं सिमेंट टाका. मंदिरात जाताना तरी भावाला सोबत घेऊन जा. घरात एखाद्या भगवंताची पूजा असेल तर तिथं तरी भावाला मान द्या. जीवनामध्ये जब वक्त पड़ता है तो सारे मुंह फेर देते हैं. याद रख भाई, अपने ही अपनों के समय में संकट में काम आते हैं. मतलबानं जवळ येणारे माणसं कितीही प्रेम दाखवत असले तरी आपला भाऊ, आपली बहीण, आपलं कुटुंब सुरक्षित ठेवण्यासाठी रामकथा आहे. राम प्रभू म्हणतात, या मृत्यू लोकामध्ये हे सगळं शक्य आहे, पण लक्ष्मणजी भेटतील असं शक्य नाही. माझ्या लक्ष्मणाला काहीतरी केलं पाहिजे. संजीवनी बुटी आणली. लक्ष्मणजींना, मूर्छित आलेल्या लक्ष्मणजींना त्या संकटातून बाहेर पडता आलं. भगवान परमात्म्याच्या अंगामध्ये बळ आलं, शक्ती आली. जगाला बळ देणारा निर्बळ अवस्थेमध्ये आला होता. सर्व योद्धे संपून गेले. आतापर्यंत उर्मित असणारा रावण शेवटी स्वतःच्या बलावर, स्वतःच्या शक्तीवर गर्व करणारा रावण, त्याला विसर पडला की त्याने तपस्या करून बळ वर मागितला होता. एक तर मला वानराच्या हातून मृत्यू यावा देवा, नाहीतर नराच्या हातून यावा. नर रूपामध्ये भगवान परमात्म्याने सामान्य मानवाचा मर्यादेत राहून अवतार धारण केला आणि तोच भगवान परमात्मा आता युद्धाच्या मैदानामध्ये आलेला आहे. याचा विसर पडलेला रावण अजूनही त्या द्वेषामध्ये उभा आहे आणि त्या मैदानामध्ये युद्ध करण्याकरता प्रभू श्री रामचंद्र भगवान उभे आहेत आणि हातामध्ये खड्ग घेऊन रावण उभा आहे. एकीकडे भगवान शिवजींची आराधना करणारा रावण, बुद्धिवान असणारा, शक्तिशाली असणारा, पण धर्माचं अधिष्ठान ज्याच्याकडून चुकून गेलं, दोन चार अधर्मयुक्त गोष्टी केल्या. पहिल्यांदा सीतामातेचं हरण केलं, सगळ्या चुका भगवान परमात्म्याने त्याची गणना केली आणि भगवंतानं रावणावर प्रहार केला आणि जे भेद जाणून घेतले होते बिभीषणजींकडून त्यानुसार त्याचं मरण कशात आहे त्यानुसार भगवंताचा प्रहार झाला आणि रावण खाली कोसळला. कोसळल्यानंतर अंतिम क्षण मोजत असताना रावणाने प्रश्न केला, देवा मी फार मोठा उपासक आहे, शक्तिशाली आहे, सर्व प्रकारचं ऐश्वर आहे, पण या सर्व ऐश्वर्याच्या व्यतिरिक्त सुद्धा या युद्धामध्ये माझा पराजय का झाला? भगवान परमात्म्यानं त्याला सांगितलं, नीतीचं अधिष्ठान ढासळलं की माणसाची शक्ती काम करत नाही. नीती नाम अमलाहा प्रज्ञा, नीती त्याला म्हणतात मलविरहित प्रज्ञेला. ती प्रज्ञा ज्या वेळेला मलविरहित राहत नाही, नीतीचं पालन होत नाही आणि मलाने प्रज्ञा बरबटल्यानंतर माणूस भौतिक संपत्तीच्या पुढे जगाला तुच्छ समजतो आणि म्हणून तुझा पराजय झाला. त्याचा पराजय व्हायला साधू संतांनी, मीमांसकांनी अजून चिंतन केलं, अजून पराजय का झाला? सगळे तुझ्या बरोबरीने आहेत, पण सक्का भाऊ धर्माला चालणारा त्याच्या मात्र कंबरड्यावर तू लात घातली. एक लक्षात ठेव, सगळं जग सोबत आहे पण सक्का भाऊ विरोधात कसा जिंकशील? आणखीन एक गोष्ट, सगळ्या गोष्टी तुझ्याकडे आहेत तरी नजर मात्र वनवासामध्ये असणाऱ्या सीता मातेकडे गेली. ज्याच्याकडे सगळं असताना सुद्धा त्याचा हव्यास कमी होत नाही. आपल्याकडे जे आहे त्याला पर्याप्त मानतात, त्यांना राम प्रभू म्हणतात. आणि आपल्याकडे पंचकन्यांमध्ये पूजित असणारी मंदोदरी असून सुद्धा ज्याच्या बुद्धीला, ज्याच्या वासनेला, ज्याच्या विचारांना कोणत्याही पद्धतीचा बांध घातलेला नाही आणि हव्यास वाढत गेला त्याला रावण म्हणतात. अशा रावणाला खाली कोसळल्यानंतर अंतिम क्षणामध्ये भगवान परमात्मा शत्रू असून सुद्धा प्रणाम करतात. लक्ष्मणजींनी विचारलं, आपण रावणाला का प्रणाम करता? ते विप्रदेवता, ते विप्रदेवता आहेत, ब्राह्मण आहेत, त्याला कमी समजू नका. जशी रावणानं स्तुती केली तसं रामप्रभूनं सांगितलं, रे शिवाचा उपासक, अनेक दृष्टांत सांगता येतील, एवढी शक्तिशाली हा योद्धा होता. आणि या रावणाने अत्यंत महत्वाचं एक काम केलं होतं. पहिल्यांदा भगवंतानं अनुष्ठान केलं होतं युद्धाच्या आधी, आणि तिथे पूजा करायला ब्राह्मण पाहिजे होता. आता ब्राह्मण कुठून शोधून आणायचा?
कोणाला पूजेसाठी बोलवावं म्हणून त्यांनी निरोप पाठवला आणि या अख्ख्या पूजा करण्याकरता, विधी करण्याकरता सर्वश्रेष्ठ जर कोणता ब्राह्मण देवता सापडला असेल तर तेव्हा रावणाकडे तो निरोप गेला. रावण स्वतः यज्ञ करण्याकरता आला आणि जी सामग्री अर्धवट होती ती सुद्धा घेऊन आला. हातामध्ये पाणी घेऊन ते संकल्प सोडत असताना रावणानं स्वतः सांगितलं, तुम्ही ज्या करता यज्ञ करता तो यज्ञ सिद्धीस जावो. आपलं यज्ञ कर्म करत असताना आपला घात जरी असेल तरी त्याची पर्वा न करणारा, एवढा आपल्याला विहित कर्म जे भेटले त्याचा सन्मान करणारा तो होता. पण अभिमानानं मात्र त्याचा घात केला. रावण सरीके शूर की मुंडी जमी में घुस गई, नाश हुआ भर जिंदगी का तब बात आकर फस गई. रावणाचा वध झाला, विभीषणजींना लंका दिली आणि भगवान परमात्म्याचा विजय घोषित झाला, धर्माचा विजय झाला.